नमस्कार मंडळी, सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणारे तीन वेगवेगळे डोस्याचे प्रकार बघणार आहोत आपण, ज्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ वगैरे भिजवण्याची गरज नाही. पाहूयात पहिला प्रकार. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीनं अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटून घेतलेलं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
सोबतच मिक्सरचं भांडं
आणि खंगाळून थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून घेऊयात आणि झाकून पाच मिनिटे रवा फुलण्यासाठी ठेवून देऊयात. पाच मिनिटानंतर रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता इथे तुम्हाला थोडीशी दाट कन्सिस्टन्सी वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि जसं आपलं डोस्याचं बॅटर असतं त्या पद्धतीचं बॅटर इथं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, अशा पद्धतीचं. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यावरती एक चमचा तेल टाकायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मोठ्या आचेवरती छान गरम करून तव्याला एखाद्या कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते मिश्रण अलगद हाताने टाकून परतवून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा याचा डोसा पसरवला जात आहे. आता मध्यम आचेवरती तेल बटर लावून छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं इथं मी लाल तिखट टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती बटाट्याची भाजी ठेवून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडती स्टफिंग बनवून यावरती ठेवून घेऊ शकता. तर बघू शकता छान असा कुरकुरीत भाजला गेलेला आहे. फक्त पाचच मिनिटे लागतात हा डोसा बनण्यासाठी. पाच मिनिटात आपला हा कुरकुरीत असा डोसा बनवून तयार होतो. तर सगळे डोसे आपण झटपट याच पद्धतीने बनवूयात आणि सोबत खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूयात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने झटपट बनणारा रवा डोसा बनवून पहा. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. तुम्हाला मऊ हवा असेल तर मऊ बनतो किंवा कडक हवा असेल तर कडक तुम्ही बनवू शकता. तर सकाळच्या गडबडीत तुम्ही पटकन अशी डोस्याची रेसिपी बनवू शकता. ही डोस्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता पाहूया त्यानंतरची पुढची दोन नंबरची रेसिपी.
मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
हे पीठ आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून घेऊयात. तसेच तुम्हाला जर आवडत असेल तर बारीक चिरलेला कांदा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. लसूण आल्याची पेस्ट देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. मला आवडत नव्हती त्यामुळे मी टाकलेली नाही. त्यासोबत एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि ज्या वाटीनं आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीनं जवळजवळ अडीच वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आता इथे एकदम टाकायचं नाही, आधी एक वाटी पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करायचं, त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. जसं आपल्याला लागतं तसं पाणी टाकून घ्यायचं, कारण की पिठानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं.
तर इथे मला अडीच वाटी पाणी लागलेलं आहे एक वाटी पिठासाठी. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे पातळ. आता हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तवा ठेवून घेतलेला आहे. त्यावरती एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून कापडाने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. म्हणजे तवा आपला बनवून तयार झालेला आहे डोशासाठी. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि छान तवा गरम व्हायला द्यायचा आहे. तवा गरम झाला तरच आपले हे डोसे अगदी परफेक्ट जाळीदार बनतात. त्यानंतर आपण जे बनवलेलं बेटर होतं ते बेटर वाटीच्या मदतीने पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. तवा गरम असला तरच अशी जाळी पडते. आता मोठ्या आचेवरती आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनंतर यावरती तेल टाकून घेऊयात. कडेनं टाकून घ्यायचं आहे म्हणजे याच्या कडा लगेच सुटतात आणि कडा सुटल्या की समजायचा आपला डोसा हा बनून तयार झालेला आहे. तुम्हाला कितपत कुरकुरीत हवा आहे किंवा मऊ हवा आहे त्यानुसार तुम्ही याला भाजून घेऊ शकता. तर इथे मी जास्त कुरकुरीतही नाही आणि जास्त मऊही नाही, मध्यम असं मी हा डोसा भाजून घेतलेला आहे. काढून घेऊयात. सकाळच्या गडबडीत अगदी तुम्ही पाच मिनिटात हा नाश्ता बनवू शकता. याच पद्धतीने आपण सगळे डोसे इथे बनवून घेऊयात. खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा असंच तुम्ही हे खायला देऊ शकता. इतके भन्नाट लागतात, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडतात. जास्त काही मेहनत नाही, फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण लगेच बनवू शकतो हे डोसे. नक्कीच एकदा ट्राय करून पहा रेसिपी, सगळ्यांना फार आवडेल. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी नंबर तीन. ही रेसिपी देखील अगदी पटकन होणारी आणि भन्नाट चवीची आहे, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. तर इथे मी एक वाटी मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक गाजर खिसून टाकायचं आहे. त्याचसोबत अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा देखील टाकून घेऊ शकता. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, यापेक्षाही पातळ करू नका किंवा दाटी बनवू नका, हे परफेक्ट आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, त्यासोबत थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एखाद्या कापडाने व्यवस्थित तवा क्लीन करून घ्यायचं, पुसून घ्यायचं, म्हणजे डोस्यासाठी आपला तवा परफेक्ट असा तयार होतो. त्यानंतर इथं जे मळवलेलं मिश्रण होतं ते मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि बेटर पसरवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम आचेवरती हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा परतवून घेतल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे मी पेरी पेरी मसाला थोडासा टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चाट मसाला टाकू शकता किंवा पावभाजी मसाला टाकू शकता, कांदा टाकू शकता बारीक चिरलेला. तुम्हाला जी स्टफिंग आवडते ती तुम्ही टाकून घेऊ शकता.
त्यानंतर वरून थोडंसं बटर किंवा तेल लावून घ्यायचं आणि छान कुरकुरीत होईपर्यंत डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा हा डोसा भाजून तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत बनलेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे डोसे बनवून घेऊयात. तर सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणारा डाळ तांदूळ न भिजवता पाच मिनिटात तयार होणारा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. सोबत इथं खोबऱ्याची चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही बटाट्याची भाजी देखील बनवू शकता. तर पटकन तुम्ही गडबडीच्या वेळेस असा नाश्ता बनवू शकता जो घरातल्या सगळ्यांना आवडू शकतो.